नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा. आणि जर त्या आठवड्या बाजारभाव मोडनिंब, अकलूज, सांगोला इथे आपण बाजारभाव टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सरास आपला दर काय असतो कालवडींचा यांच्या इथून समजेल, आपण तो घेऊया. आता समोर एक कालवड सोडली बघा. किती महिन्याचे?
हे सात महिने.
सात महिन्याचं वासरू आहे बघा. कलर पॅच एक नंबर लागलेला आहे. काय सांगितलं दर आज तिथं?
अकरा हजार.
अकरा हजार फक्त. आज सरस अकरा ते पंधराच्या दरम्यानचीच बघा. जे बुंडा असेल ते पंधरा सोळा.
हे दोन मुंडे आहेत.
दोन बुंडे आहे ते आणि क्वालिटीला पण चांगले आहे ते. म्हणजे जसं मी म्हटलं टक्केवारीवर असतं, ऐंशी नव्वद टक्के शंभर टक्क्यातले. तर हे तुम्हाला दिसतंय हे शंभर टक्क्यातलं आहे, ते थोडं कमी आहे. आणि हे जे शिंगट आहे हे पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यातलं आहे. तर दहा अकरा पंधरा म्हणजे एकदम माफक दरामध्ये आपल्याला कालवडी इथे मिळतात. दावण मोडणीमध्ये तुम्ही बाजाराव्यतिरिक्त जरी आला तर तुम्हाला ह्या दावणीला कालवडी मिळणार आहेत. दहा पंधरा हजाराला चांगल्या कालवडी तुम्हाला इथे मिळतात. नंबर सांगायचे नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर सव्वीस सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. आणि ह्यांच्याच दावणीला जे खिल्लार प्रेमी आहेत आपल्या आय डीवरचे, तर तुम्हाला इथे एक कालवड दिसते. अं, काजळी कोस कालवड आहे बघा.
दिलं दिलं.
दिलं तर जवळजवळ दोन बाजार आपण हिचे व्हिडिओ टाकत होतो. कालवड एक नंबर आहे. कसं दिलं?
साडे अकरा दिलं.
साडे अकरा हजाराला दिलं बघा. कालवड दाखवतो तुम्हाला. जरी तुम्हाला अजून आता हे तर विकलेलं आहे, पण ज्या लोकांना घ्यायची इच्छा आहे की बा आपल्या दावणीला आपल्या घरापुढे अशी एखादी लक्ष्मी असावी, ते कसं होतं बरेच लोक कधी व्यवहार करत नाहीत, पण सांभाळण्यासाठी एवढं कोण आता देत नाही. तर एखाद्याला थोडे पैसे देऊन विकत घ्यावं लागतं आपल्या घरापुढं आणण्यासाठी. तर अकरा हजाराला दिले बघा, भारी. आणि हे त्यांनी घरी सांभाळायला ठेवलेलं आहे. हे प्युअर काजळ आहे, एकदम शांत समाधानी. आता अजून थोड्या कालवडी आपण बघूया की प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर असतात कालवडींचे, वेगवेगळे कलर पॅच असतात. जसं आता हे तुम्हाला दावण दिसते, ही दावण अजून थोड्या हाय रेंज मधली आहे, पण जात तुम्हाला इथे शंभर टक्क्यातली मिळणार. बघू शकता कवडे कशी पडले कालवडावर, त्यांचंच घ्यायचं आहे.
आधी ह्यांचं घ्या.
तर जवळजवळ पाच सहा आहेत कालवड्या, पाच कालवड्या आहेत आणि सगळ्या बुंड्या बांड्या कलर पॅच मधल्या आहेत बघा. काय दर राहील आज? ते एकदम कडक तीस, मधली
पंचवीस.
पंचवीस हजाराची, ती तीस पंचवीस. ही काळा आहे म्हणून याला वीस हजार, कारण कुठलाही पांढरा टिपका नाही, काळ्यामध्ये येते.
वीस वीस
हे पंचवीस हजार.
पंचवीस.
एकदम हे, जास्त खराब नाही, जास्त चांगलं नाही, एकदम चांगला आणि शंभर टक्के पॅच मधलं क्वालिटीच.
आणि त्याचं पंधरा हजार.
ते पंधरा.
बघा बरोबर जशी वासरं आहेत तशा किमती मामाने लावलेल्या आहेत. मामा कुरडूचे आहेत. नाव सांगा की.
सर्जेराव गाडे.
सर्जीराव गाडे. प्रत्येक बाजारी आपल्या इथं दावण असते कालवडींची. नंबर नंबर मी तुम्हाला टाकतो नंतर. अं, यांच्या मुलगा नाही इथं, पण वासरं तुम्हाला इथं चांगले मिळतील. तपासून मोठे असले तर तपासून पण दिले जातात.
हां हां, आपण पिशव्या तपासून.
पिशव्या चेक करून तुम्हाला वासरं इथं मिळणार आहेत. कसे वाटतात बघा. दर बघा पंधरा हजारापासून तीस हजारापर्यंत त्यांनी किमती सांगितल्यात. पण ज्या मोठी कालवड आहेत ती माझ्यावर येण्यासारखी कालवड आहेत, त्याच्यामुळे तो दर सांगितलेला. कुणाचे आणले? होय, बर बर. बांधा लय उशीर केला हो का? आज मोकळंच आहे बाजार, काय आज गर्दी नाही बाजारात काय. इथे एक व्यवहार चालू आहे, तो व्यवहार कसा चालू आहे ते आपण बघू.
पाचशे सोळा सोळा पाचशे पायावर मग
बोलतो त्याला.
परत तीन कमीला, तीन कमीला राहू दे.
सत्तेचाळीस. हा, सत्तेचाळीस. हा, सत्तेचाळीस.
जा त्यावर वर. आज मला काय डोकं आहे काय?
पाचशे सत्तेचाळीस ला कालवड आहे.
हा, चौसा आहे दाताला.
दाताला चौस, पहिल्या वेताचं कालवड आहे. आणि किंमत बघा सत्तेचाळीसचा व्यवहार चालू आहे राव. तुमचं काय
आम्ही बघायला पाहिजे होतं.
चांगल्या चांगले पैसे आहेत.
चांगलं
हे प्याला बी प्याला पूर्ण सगळे पैसे आहेत.
हम्म
घ्यायचं का वासरू? घ्यायचं का? हा, घ्यायचं का वासरू? वासरू परत मला सांगायचं, वासरू पिळतंय. पन्नासलाच वासरू, वासरू मागतोय पन्नासला. मालक पंचावन्न मागतोय.
सोडून दाखवा म्हणून.
आका आकारीला जा वासरू, जेंट मध्ये वासरू आहे. पेटी चौकोन वासरू सांग.
बघा पहिल्या वेताचं कालवड आहे. कातणी एकदम मऊ आहे. ठेप्याला पण चांगलं लागलंय. अजून आठ ते दहा दिवस जर हिने टाइम घेतला तर सात आठ सात आठ लिटर आराम सहज चालेल.
सर चालते.
पन्नासच्या आतनं व्यवहार चालू आहे बघा. पहिल्या वेताच्या कालवडीचा आहे, काय दुसऱ्यांदा नाही तिसऱ्यांदा नाही.
घेऊ का वासरू? घेऊ का?
सत्तेचाळीस पाचशे जवळपास अठ्ठेचाळीस पर्यंत व्यवहार होईल.
वासरू चांगला खडाचा आहे दादा.
शिवलं बघा. तर दोन लाईव्ह व्यवहार आपण कव्हर केले. दात चेक करून घेतील आता.
चौगुले कोल्हापूरवरून बघतायत. हाय, हॅलो, नमस्कार. अनिल काळे मोडणीमधनच बघतायत.
तुम्हाला बाजारात तुमचं वासरू पंचावन्न द्यायचं आहे का?
अठ्ठेचाळीसच्या आसपास व्यवहार, पन्नासच्या आतनं झाला बघा. एक नंबर, किती शांत समाधान कालवड आहे बघा. कुठल्या प्रकारचा भाला नाही, काय नाही, एक नंबर उभं राहिले.
असलं असलं ते तेलगर सोडते ते.
कसला गरीब वासरू आहे राव. कसं झालं? तर कसा वाटतोय लाईव्ह व्यवहार, लाईव्ह बाजार, कमेंट करून नक्की सांगा. कारण बरं कोण लाईव्ह दाखवत नाही तुम्हाला, प्रत्येक वेळेस एडिटिंग करून दाखवलं जातं. तर अठ्ठेचाळीस हजाराला हा व्यवहार झालेला आहे. तर काही कालवडीचं थोडं आपण एवढे एक दावण बघू आणि एंड करू. काय सांगितले कालवडींचा?
चालतंय.
काय सांगितलं काय सांगितले कालवडींचं किमती?
किमती सांगितलं वीस हजार तुझं.
दुईचं वीस हजार.
हा.
वा, काळी भांडी कालवड आहे ती, दोईचं वीस हजार सांगितलं. कुठल्या गावची मामा?
पिंपळ
पिपळकुट्याची कालवड आहे ते. जे माढा तालुक्यात आहेत किंवा जवळपास आहेत त्यांनी नक्की फोन करा. आज बाजारात जरी नाही विकलं तरी घरून घे घेण्यासारखे आहेत आणि मोठे आहेत कालवड, दहा दहा हजाराला. नंबर सांगा मामा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पंच्याण्णव सातशे त्रेचाळीस.
झिरो पंच्याण्णव सातशे त्रेचाळीस.
वीसला जोडी सांगितल्या. कसे वाटते?
कमी कमी जास्त होतंय.
कमी जास्त अजून होईलच की. आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि मामांना ऑनलाईन विसार सोडून घेऊन जाऊ शकता. हेल्दी कालवड आहे ती, चार चार सड्या ती दोन्हीला पण, कुठला बट्टा नाही. तर असा दर आहे बघा. ती महाग असणार ती बांधलेली पिकअप का आपल्याकडे कसं दिलं? कसं कसं घेतलं? तेरा चौदा हजाराला घेतलंय बघा. कसा आहे कलर पॅच. तर एकंदरीत घेणाऱ्यांसाठी मोडनिंब बाजार हा स्वस्त आहे, लोकांनी यावं आणि गाई कालवडी घ्याव्या. विकणाऱ्यांसाठी मी म्हणेल थोडं नफ्या तोट्यात जाणार आहेत विकणाऱ्यांसाठी, पण घेणाऱ्यांसाठी चांगलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय किसान, जय शिवराय, जय शंभूराय.
गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण दर शनिवारी लाईव्ह येत असतो. तुम्हाला लाईव्ह बाजार दाखवतो की बाजार कसा भरला आहे, बाजारचा दर काय आहे, कुठल्या प्रकारच्या गायी आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग नसतं, व्हिडिओ कट नसतो, जे आहे ते तुमच्या समोर असतं. एखादा लाईव्ह व्यवहार आपण दाखवतो. तर सर्वप्रथम सगळ्यांना हाय, हॅलो, राम राम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हरी मित्रांनो. तर आजचा बाजार बघू शकता तुम्ही. आता आपण पूर्ण धावणार. सुरुवातीला आपण टॉपच्या गायी कव्हर करतो नेहमीप्रमाणे. तर टॉपच्या थोड्या गायी बघू, त्यांच्या किमती कशा आहेत. त्यानंतर एक विकलेली गाय आहे, गुलाल पडलेली, ती काय दराने विकली गेली, म्हणजे बाजारचा दर काय पडलाय ते पण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे आपले शेतकरी मित्र आहेत ज्यांना गाय खरेदी विक्री करण्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा आपल्या गोट्यात गाय घ्यायची पण बाजारला येणं पॉसिबल होत नाही, दर काय, रेंज काय चालू आहे हे माहिती करून घ्यायचं आहे, त्या लोकांना आपण हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर सुरुवातीला आपल्या समोर एक गायीचा व्यवहार चालू आहे बघा इथं. दावं सोडलेलं आहे, गाय फिरवून दाखवायला चालू आहे. मोठ्या मापाची गाय, हत्तीसारखी गाय आहे. आर्डर बघा, चारी सड बघा कसे एकदम मस्त. आपण किंमत आणि माहिती थोडी विचार. कशी शेट दाताला?
कडदात करते ना.
दाताला कडदात करते. आणि दूध हिचं
दूध आहे चौदा लिटर एका टायमाला, अठ्ठावीस लिटर दोन लिटर.
अठ्ठावीस प्लसची गाय आहे आणि एकदम तयार आणि मोठ्या मापाची गाय आहे बघा. काय दर सांगितला तिचा?
म्हणजे एक दहा सांगायचं.
सांगायला एकदा व्यवहार चालू आहे, बघू आपण कसं होतंय. एकदा सांगितलं, कमी जास्त होत नाही.
होईल ना.
नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न. अठ्ठावीस लिटरची गाय आहे, ही एकदम हेल्दी. एक दहा सांगितले, अजून आठ ते दहा दिवस गाय घेईल बघा. शिरांचं जाळ कासावर आहे आणि व्यवहार इथं चालू आहे. समोर ते दोन माणसं दिसत आहेत, त्यातला इथं व्यवहार चालू आहे गाईचा. तर काय दराने जाईल. कशी दाताला?
सहा दादा.
सहा दात गाय आहे बघा. ही पण मोठ्या मापाची गाय आहे.
पाठीमागणं
पाठीमाग नाही धावतो. काय दूध?
दूध पहिल्यांदा दहा
दुसऱ्यांदा आता,
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदा दहा अकरा पिळी, आता दुसऱ्यांदा आहे बघा. एक नंबर ठेपा बसलाय मस्त. बारा बारा आरामशीर पिळे.
सहज बारा लिटर पिळत.
एकदम तयार वासरू आहे. दाताला सहा दात झाले.
सहा हजार.
काय सांगता किंमत?
सांगायला एक पाच.
एक पाच. एकदम व्यवस्थित, कमी जास्त होते.
हो.
हा, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर सदोतीस पंचावन्न डबल झिरो.
एकोणऐंशी बहात्तर सदोतीस पंचावन्न डबल झिरो. काका आहेत बघा, बावीचे आहेत. मोडनिंब बाजारामध्ये आले की कधी पण कॉल करा, तुम्हाला चांगल्या खात्रीशीर गाई इथे मिळतील. एकच आहे काका?
दिल्या दोन विकल्या आता.
दोन विकल्या.
दोन विक दोन विकले.
कशा दिल्या?
एक विकली पासष्टला आणि एक पंच्याहत्तर.
पासष्टला. पासष्ट पंच्याहत्तर ला गेल्यात, पण ही गाय टॉपच्या असल्यामुळं राहील.
राईट.
गाय बघून किमती आहे त्या, पण सरास दर आपला साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तरचा दर आहे आणि मोठ्या गायांना चांगला आहे. तर आपण तो गुलाल एक पडलाय, तो गुलाल एक घेऊया. एक ताजी गेलेली आहे. अं, एक पाच एक दहा हे, अं, सरास सांगण्याची पद्धत असते मित्रांनो, पण विक्री आपली सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास, साठ पासष्टच्या आसपास बाजारचा दर आहे. तर तिथे एक आपलं गुलाल पडलेली गाय आहे, मालक पण असेल तिथं, सावलीला घेतली आहे गाय उन्हातनं. काय दराने विकले पण बघूया. त्यापूर्वी आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या जवळच्या बाजारामध्ये कसा दर आहे ते पण सांगा. तुम्ही घेतल्या का?
हा.
कुठलं गाव?
खंडाळी.
या की काही लकीली आपल्याला मालक मिळालेत, खंडाळीवरनं आलेत बघा. अं, घरी गोट्यात किती गाय आहेत?
पाच आहे.
पाच आहेत. ही सहावी टाकली आता. ही कशी दाताला?
साईज आहे.
सहा दात झाली, म्हणजे दुसऱ्यांदा आता.
हा.
दुसरं वेत आहे बघा, सहा दात झालेलं आहे. किती दूध देईल?
अकरा बारा अकरा बारा पिले.
अकरा पिळल, अकरा बारा पिळलच आरामशीर. बघा, शिरा दिसतात तुम्हाला पूर्ण कासावरती, बघू शकता. पाच गाय आहेत, ही सहावी गाय गोट्यामध्ये.
हा.
खंडाळीचे मालक आहेत बघा. कितीला घेतली?
ऐंशीला व्यवहार.
ऐंशीला घेतली. कशी मिळाली? स्वस्त का महाग? मापात मिळाली, रेंजमध्ये मिळाली.
काय रेटच्या मानाने मापात.
आणि अं, सहा दात आहे, दुसरं वेत आहे, ऐंशीला घेतले आणि अकरा बारा अकरा बारा पिळल. आणि जास्त प्युअर आणि जास्त हे पण नाही, हिला ऊन वारा पाऊस सगळं सोसण्यासारखी गाय आहे.
हा.
अं, बांडा भुंडा कलर आहे. सगळ्यात महत्वाचं हे असतं आपल्या भागामध्ये की जास्त ब्रीडची गाय तुम्ही ह्या दिवसामध्ये जर नेली तर नक्की आजारी पडणार गाय वेल्यानंतर. पण ही जी आता तुम्हाला कलर पॅच दिसतोय आणि शिंगाला पण शिंगटी गाय आहे, हे तुम्हाला दूधच देणार. कुठल्याही वातावरणात तुम्ही टाकलं तर तिथं मॅच होण्यासारखी गाय आहे बघा. वाहन बघायला गेलं का?
नाही, घरचंच आहे आपलं.
घरचंच आहे का? या लागले.
हा.
एकच घ्यायची होती
हा.
वाटली सांगा. ऐंशीला घेतल्या बघा, ऐंशी. हे बघा एक हा बघा जातवान पॅच कलर, त्याच्यासाठी सावली करा चालू आहे. निवारा चला.
आता जशी तुम्हाला गाय असेल, समोर तुम्हाला गाय दिसते, बारा तेरा बारा तेरा लिटर पिळेल. कलर पॅच बघा एकदम नाजूक आणि तिला निवाऱ्याशिवाय जमत नाही. तर बाजारामध्ये त्याची काळजी मालक घेत आहेत, तिला निवारा करताय. आणि हा बघा एफ वन कलर आहे. कधी कधी जातीवर पण काय नसतं, पण जर त्याची कास ऑर्डर जर चांगली असेल तर ते दुधाला कधीच कमी पडणार नाही. बरोबर का डॉक्टर? एफ वन आहे कलर.
हो.
एफ वन कलर आहे बघा. पण ऑर्डर बघा कसे एकदम फुल फुल बारा बारा आरामात पिळणार, गाय आजारी पडणार नाही, काय नाही. त्याच्यामुळं कधी कास बघून पण गाय घ्यायला लागते, कधी मेंढ कशी असते, पण जर ते, अ, जात कातन जर बघून तुम्ही घेतली तर तिला कास जरी नाही दिसली तरी ती दूध देते. आणि नवीन आता ज्या ब्रीड आलेल्या आहेत, एबीएस असेल, डेन्मार्क असेल, त्यांच्या कासा तुम्हाला नाही दिसणार, पण ब्रीड जर असेल ते शंभर टक्के तर तुम्हाला ते दूधच देणार. तीस प्लसच्या गाई तुम्हाला दूध देणार जरी कास नाही दिसली. अजून एक इथं लाईव्ह व्यवहार चालू आहे. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. धन्यवाद आदिनाथ सागर. सांगोलावरनं बघताय, सोलापूरवरनं बघतायत बघा. आपण कुठून लाईव्ह बघताय सांगा. आता आपण हा बाजार कव्हर करतोय, हा माढा तालुका मोडनिंबचा बाजार आहे सोलापूर मधला. चेक करून घ्यायला चालू आहे. बहुतेक व्यवहार झालेला आहे. अं, व्यवहार झाल्यानंतर गाईचे चारही सडक पिळून बघितले जाते की चालू आहेत का बाबा, व्यवस्थित आहेत का.
अरे घ्यायचं अडचण नाही तिला काय तवा.
झाला का व्यवहार?
चालेल चालेल थोडा
चालू चालू. काय सांगितले?
सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगितलं. दाताला तिसरं असेल, तिसऱ्यांदा बघा.
जुळल्या तिसऱ्या
दहा अकरा दहा अकरा दूध देईल.
तिनं अकरा बारा पिळलेली.
शिवली बघा. अभिजित शेटफळ मधनं बघतात बघा. शिवाजी पुणे, धन्यवाद. शिवाजी गाडगे, अभिजित पुजारी. कितीला तो गुलाल पडलेला ऐंशीला झालाय, ती पंच्याहत्तर सांगतात, पण चालू आहे घासाघीस. पण आपल्याला लगेच कळेल आता अ, थाप पडल्यानंतर की ऍक्च्युअल कितीला गेली. शिवली कशी झाला? छप्पन हजाराला गाय शिवली बा.
साडे छप्पन.
छप्पन पाचशेला व्यवहार झाला.
पाचशे लावलं, देत नव्हती पण पाचशे लावलं.
बरोबर.
काय सचिन, तुझ्या ह्याच्यावर काय अडचण नाही.
छप्पन हजार पाचशेला वीस लिटरची गाय तुम्हाला, तिसऱ्या व्यताची गाय. म्हणजे बाजार बघा कसा आहे. छप्पन पाचशे. कसा वाटली किंमत कमेंट करून नक्की सांगा. कसं वाटतं?
नंबर घेऊ शेट. छप्पन हजार पाचशे. शेट अजून किती आहेत गाई?
आता एक राहिली ती चुलत्याची आपली.
बर, नंबर सांगा की तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी ब्याऐंशी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस. पण छप्पन हजार पाचशेला वीस लिटर कॅपॅसिटीची गाय. फक्त जात वात आणि हे आजारी पडणार नाही गाय, एकदम हेल्दी.
ना अजिबात ना दागडावणी गाय ती.
आपल्या भाग आपल्या भागामध्ये ह्या टेम्परेचरला मॅच होणारी गाय बघा.
हम्म
आणि एकदम मापात दरात दिलेले आहेत. सकाळपासून किती विकले?
दोन विकल्या.
पहिली कशी विकली?
पहिली ती बी एक पासष्टला विकली आणि एक साठला.
एक पासष्टला विकली, साठला विकली. तिसरे आता साठ पासष्ट आणि छप्पन, म्हणजे एकदम माफक दरामध्ये वीस वीस दहा दहा लिटर तर देणार आराम.
ही तिसरी. हा, मोकळ्या मनाने.
नंबर करा आणि मोडणीमध्ये कधी आला तर नक्की कॉल करा. कोबा कोब्याची दावण संपली कीच पहिल्यांदा सुरुवातीला यांची दावण असते. नाव तुमचं?
राम चव्हाण.
राम चव्हाण. क्वालिटी माल बघा, शंभर टक्क्यातली गाई. हे आपल्याला पंचावन्न पन्नास मध्ये मिळणार नाही, हे आपल्याला मिळते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद. कारण हा माल बघा कसा आहे, कशी कवडी पडली, कशी नळे आहे, कशी गाय आहे, एकदम हेल्दी टाव करून बघणारी गाय. तुमच्याकडे मालक पण सापडले बघा आपल्याला. किती वेळ त्याचे?
दुसरे.
दुसऱ्यांदा आहे बघा आता. दाताला
कडदात.
कडदात आहे बघा. एकच नंबर वस्तू, एकच नंबर गाय. बारा बारा तर आरामात पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस.
कुठल्या गावची?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याकडून आली बघा. काय सांगितलं किंमत?
एक पाच.
एक पाच लाखाच्या वरनं सांगणारच, कारण ही जी आहे शंभर टक्के प्युअर शंभर टक्क्यातली गाय, थोडी सुद्धा याला कांबळ नाही. कासाची ठेवण, घोड्यासारखी उंची, लांबी, कलर, पॅच, एकच नंबर. कसं काय विकायला आपण व्यापारी, व्यापार लाईन आहेत हा, त्याच्यामुळे आलेले आहे बघा.
व्यापार.
तर शेतकरी सहसा एवढी चांगली वस्तू विकणार नाहीत. अं, व्यापार लाईन आहे, जर कुणाला यांच्याकडून अशाच गाय घ्यायच्या असतील तर कॉल करू शकता. कुठले बाजार करतो तुम्ही?
सांगोला आणि मोडनिंब.
सांगोला आणि मोडनिंब. नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव त्र्याण्णव छप्पन पंधरा तेरा.
शहाण्णव एकोण त्र्याण्णव एकोणसाठ छप्पन पंधरा तेरा. मग आता पाठीमागून गाय दाखवूया. कशी आहे डॉक्टर?
एक नंबर.
बघा क्वालिटी माल, चौकाला बिवकाला एकच नंबर. आता जर्शी पण येते बघा, जर्शी लवर बघू शकता. जर्शी पार्टी दिसते. वीस पंचवीस हजारामध्ये पार्टी आपल्याला जर्शी मिळून जाते.
अं, ही लाल माती अण्णा ढाणे कुर्डुकडे यांची दावण आहे. गाय चांगली होती शिवाय अं, बरोबर आहे गाडगे. धन्यवाद शंकर. तर अं, पन्नास पंचावन्न पासून.